सेंट्रल किचनमध्ये निकृष्ट अन्न पदार्थ प्रकरणासंदर्भात आदिवासी विकास आयुक्त 8 दिवसामध्ये अहवाल देणार आहेत अशी माहिती आहे. सेंट्रल किचनमध्ये निकृष्ट अन्न पदार्थ प्रकरणामध्ये आता कारवाईला वेग येणार असल्याचं चित्र आहे, कारण आदिवासी विकास आयुक्त येत्या 8 दिवसामध्ये आपला अहवाल सादर करणार आहेत. त्यानंतर आता नेमकी कारवाई काय होते हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. योगेश खरे आमचे प्रतिनिधी फोनलाईनवरून आपल्या सोबत आहेत. योगेश, 8 दिवसामध्ये या संदर्भातला अहवाल येणार आहे, काय अधिकचे अपडेट्स?
खरं आहे, ज्यावेळेस हिरामण खोसकर आमदार यांनी सगळी वस्तुस्थिती आदिवासी आयुक्तांच्या समोर मांडली, सर्व सडलेलं धान्य, पोळ्या आणि हे सगळ्या गोष्टी त्यांना दाखवल्या, त्यावेळेस आदिवासी आयुक्तांनी उपायुक्तांच्या अध्यक्षतेखाली नोडल ऑफिसर्स आणि तिथले काही अधिकारी अशी एक समिती नेमली आणि त्याही समितीला 8 दिवसामध्ये चौकशी करून या संपूर्ण प्रकरणाचा अहवाल देण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. हे समितीने पूर्ण अहवाल दिल्यानंतर वस्तुस्थिती पाहून कारवाई केली जाईल असंही आश्वासन आयुक्तांनी यावेळी दिलेलं आहे.
निश्चितच, त्यामुळे आता काय कारवाई होते हे पाहावं लागेल. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आदिवासी विकास आयुक्तांनी या संदर्भात 8 दिवसात अहवाल देणार असल्याचं सांगितलेलं आहे. आमदार हिरामण खोसकरांनी हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आणल्यानंतर आता कारवाईला वेग येत असतानाचं आपल्याला चित्र पाहायला मिळतंय. आता यामध्ये दोषींवर कधी कारवाई होते आणि काय कारवाई होते हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. तब्बल 44 आश्रमशाळांमध्ये अशा पद्धतीनं खराब अन्न पुरवठा होत असल्याचं धक्कादायक प्रकार आमदार हिरामण खोसकरांनी समोर आणलेला आहे.
Zee 24 Taas.